नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. म्हणजे त्यांच्या आतुरतेची वाट आता संपली आहे आणि मार्च महिन्यामध्ये किती लाख शेतकऱ्यांना व किती जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना पीक विम्याची अग्रिम रक्कम व पंच्याहत्तर टक्के रक्कम ही मिळणार आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हा निहाय वीस जिल्हे आहे आणि पंचावन्न लाख बारा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम तब्बल एक हजार तेरा कोटी जमा करण्यात येणार आहे. त्या संबंधित संपूर्ण माहिती आपल्याकडे आलेली आहे. तर जिल्ह्यानुसार आपला जिल्हा कोणता आहे व आपल्या जिल्ह्याचं नाव काय आहे व तालुक्याचं नाव काय आहे, त्या संबंधित संपूर्ण आपण माहिती सांगणार आहोत. तर लक्षपूर्वक व्हिडिओ कुठेही न स्किप करता शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचं नाव मधामध्ये आलं तर तुम्हाला बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर उजव्या साईडला काळ्या अक्षरात सबस्क्राईब नावाची बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून संपूर्ण शेतीविषयक व्हिडिओ आपल्यापर्यंत आधी पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये पीक विमा ह्या काढला. राज्यात अनेक जिल्हा आणि महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर झाला, त्यामध्ये शेतकरी आता पीक विमा कधी मिळणार याकडे डोळे लावून टक्क असा बघत आहे. पण अद्यापही चार ते सहा महिन्याचा कालावधी लोटून देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया वर्ग करण्यात आले नाही, हे मोठी दुर्दैव आहे. सरकार कुणाच्या पाठीशी हे काही कळत नाही. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्र राज्यातील सोळा जिल्ह्यातील सत्तेचाळीस लाख त्रेसष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर तब्बल नऊशे पासष्ट कोटी रुपये जमा करण्यात आली. आता आहे दुसरा टप्पा. दुसऱ्या टप्प्यामध्ये वीस जिल्ह्यामध्ये पंचावन्न लाख शेतकऱ्यांच्या पंचावन्न लाख बारा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम म्हणजे एक हजार तेरा कोटी रुपये जमा करण्यात येणार आहे. तर या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना
बारा हजार शेतकऱ्यांच्या.
शेतकऱ्यांना हा पीक विमा कोणताही अहवाल न पाहता सरसकट एकवीस हजार रुपये प्रति हेक्टरी जमा करण्यात येणार आहे. यामध्ये एकच निकष असणार आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या उतार्यावर पीक निहाय पीक पाहणी नोंद असणे आवश्यक आहे. पीक पाहणी नोंद म्हणजे आपला ऑनलाईन सातबारा काढला तर ज्या पिकाची नुकसान झाली त्या पिकाची नोंद आपल्या सातबारा असणे आवश्यक आहे, अन्यथा आपल्याला पीक विमा हा मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, कधी अतिवृष्टी तर कधी कोरड्या दुष्काळाचा सामना आपल्या शेतकरी वर्गाला करावा लागतो, त्यासाठी हे दिलासादायक बातमी आहे. खरीप pik vima दोन हजार तेवीसच्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण अपडेट आला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपन्या अनुदानाचा उर्वरित हप्ता वाटप करण्याचे निर्देश नुकतेच सरकारने दिलेले आहे. सरकारच्या या निर्णयामुळे दोन हजार तेवीस खरीप पीक विमा लाभ कधी मिळते याची प्रतीक्षा करत असलेल्या शेतकऱ्यांचा हा मार्ग मोकळा झालेला आहे. खरीप हंगामातील शेतकरी मित्रांनो, कोणती कोणती पिके हे पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आले त्या संबंधित माहिती सांगतो बघा.
पहिलं पीक आहे भात, बाजरी, भुईमुग, ज्वारी, नाचणी, उडीद, मूग, मका, तूर, कारले, सोयाबीन, कापूस, तीळ, कांदा असे एकूण चौदा अधिसूचित पिकांचा समावेश पीक विम्यासाठी केलेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात स- सर्वदूर सध्या दुष्काळजनक परिस्थिती असल्याचे पाहायला मिळत आहे. राज्यात मागील काही दिवसात काही जिल्ह्यात थोड्या प्रमाणात पाऊस झाल्याने आपण पाहिले, परंतु हा पाऊस काही जिल्ह्यातच झालेला असून अनेक जिल्हे दुष्काळ परिस्थितीत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे दिले जाणार आहेत. शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम सरसकट त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. याची सविस्तर माहिती पाहूया. कोणत्या जिल्हा आहे त्या संबंधित जिल्ह्याचे नाव आपण समोर आता बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकरी आता पीक विमा अग्रिम कधी मिळणार याची वाट पाहत आहे. अनेक शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर होऊन देखील कितीतरी दिवसाचा काळ लोटला आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करण्यात आलेले नाही. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना पीक विमा पैसे त्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहे अशी माहिती मिळालेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य खरीप हंगाम दोन हजार तीसमध्ये पावसाचे प्रमाण सरासरीपेक्षा खूपच कमी झाल्याने अनेक जिल्हे आणि तालुक्यात दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली. शेतकऱ्यांनी पेरणी करून पाऊस न पडल्याने बियाण्याचे व तेच खतांचे व इतर मेहनतीचे पैसे वाया गेले असून त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून जात आहे. महाराष्ट्र राज्यात यावर्षी चौतीस जिल्ह्यांपैकी अनेक शेतकऱ्यांना आपला पीक विमा भरला आहे. यावर्षी राज्य सरकारने शेतकऱ्यांना फक्त एक रुपया पीक विमा योजनेची घोषणा केली व त्यामध्ये सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा देखील दिला आहे. तर काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजूनही लाभ मिळाला नाही याची मोठं वास्तव आहे. पीक कंपन्यांनी अनेक शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी आक्षेप घेतला आहे. त्यामुळे शेतकरी कृषी विभागाकडे सतत तक्रारी करत आहे. याबाबत कृषी विभागाकडून देखील शेतकऱ्यांना काही सूचना देण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी खरीप पीक विमा पाहणी केली असणे आवश्यक होते. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता पण आपली ई पीक पाहणी नोंद केली ना, अशा शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आले असून आता अग्रिम पीक विमा रक्कम दिली जाणार नाही. यावर्षी महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरला असून यावर्षी राज्य सरकारने फक्त शेतकऱ्यांशी एक रुपयात पीक योजना ही जाहीर केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांची नावे बघा. पहिला आहे धाराशिव, दुसरा आहे अकोला, तिसरा आहे कोल्हापूर, चौथा आहे जालना जिल्हा, परभणी, नागपूर, लातूर, आठवा आहे अमरावती, नववा आहे नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, छत्रपती संभाजीनगर, धुळे, यवतमाळ, वाशिम, पुणे. पीक विमा योजनेमध्ये भरपाई मिळणाऱ्या पिकामध्ये खरीप हंगामातील पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये कापूस, मका, ज्वारी, भुईमुंग, मूग, कांदा, सोयाबीन असे पीक आहेत. तर कोणत्या तालुक्यासाठी पीक विमा मंजूर? मालेगाव, उल्हासनगर, सिन्नर, सिंदखेडा, येवला, दौंड. आपले तालुक्याचे नावं संपूर्ण ऐकावे. इंदापूर, बारामती, मुळशी, पुरंदर, शिरूर आणि बार्शी, वेल्हे, करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस, अंबड, बदनापूर, भोकरदन, जालना, मंठा, कडेगाव, धानापूर, खानापूर, मिरज, शिराळा, वाई, खंडाळा, हातकणंगले, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, धारा धारूर, अंबाजोगाई, वडवणी, रेणापूर, धाराशिव, लोहारा, बुलढाणा, आष्टी, लेना लोणार, रेणापूर, शिराळा, मिरज, अंबड, बदनापूर. वरी दिल वर दिलेल्या सर्व तालुक्यामध्ये दरवर्षी सरासरी सरासरीपेक्षा खूपच कमी पाऊस झाला आहे. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांना पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. ही बाब लक्षात घेतच आता राज्य सरकारने त्या भागातील शेतकऱ्यांच्या खात्यात सरसकट पीक विमा रक्कम जमा केली जाणार आहे. परंतु ही रक्कम मिळण्यासाठी शेतकऱ्यांना पीक पाहणी करणे अत्यंत आवश्यकता आहे. येत्या चार ते पाच तारखे मार्चपासून निधी वाटप करण्याचे आदेश राज्य सरकारने प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहे. मात्र हा निधी दुष्काळग्रस्त गाव पाहून वाटप करण्यात येणार आहे. दुष्काळ आणि त्यानंतर झालेला अवेळी पावसाने शेतकरी कोलमडून पडला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी मदत वरीलप्रमाणे देण्याचा निर्णय हा राज्य सरकारने घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, असा आहे शेतकऱ्यांचं पीक विम्याची रक्कम कंप्लेंट करायची झाली तर बहात्तर तासाच्या आत करा आणि पीक विम्याची रक्कम द्यायची झाली तर बारा बहात्तर महिन्याच्या नंतर द्या, असं शासनाचं धोरण आहे. चार ते सहा महिने उलटून गेले पण पीक विम्याची रक्कम अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात आली नाही. तर या महिन्यामध्ये नक्की येणार आहे, कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारला पाव लवकर लवकर शेतकऱ्यांविषयी पावले उचलणे हे अनिवार्य आहे. धन्यवाद. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.